नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत पुरुषांसाठी अगदी सोपी Marathi उखाणे. उखाणे आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, राणीच्या गळ्यात मंगळसूत्र बांधतो प्रेमाने. भाजीत भाजी मेथीची, राणी माझ्या प्रीतीची. नाशिकची द्राक्षे, नागपूरची संत्री, राणी झाली आज माझी गृहमंत्री. सुंदर प्रेमाचे सुंदर गाव, राणीच्या मेहंदीत माझे नाव. पाण्याने भरला कलश, त्यावर आंब्याची पाने फुले, राणीचं नाव घेतल्यावर चेहरा माझा खुले. प्रेमाच्या रानात नाचतो मोर, राणीशी केलं लग्न नशीब माझं थोर. देव आमचा विठोबा विटेवरी उभा, राणीमुळे वाढली आमच्या घराची शोभा. गाडीत गाडी डेक्कन क्वीन, राणी आहे माझी ब्युटी क्वीन. एका वर्षात महिने असतात 12, राणीमुळे वाढलाय आनंद सारा. हिमालय पर्वतावर शंकर पार्वतीची जोडी, राणीच्या जीवनात मला आहे गोडी. ती सोबत असली की खराब मूड होतो बरा, राणीमुळे कळला जगण्याचा आनंद खरा. उखाणे कसे वाटले ते कॉमेंट करून नक्की सांगा आणि उखाणे आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.